नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 23 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली 1870 क्विंटल. किमान दर आहे 12,050, कमाल दर आहे 14,550, सर्वसाधारण दर आहे 13,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड, जिल्हा वाशिम. आवक आलेली 2400 क्विंटल. किमान दर आहे 12,550, कमाल दर आहे 14,000, सर्वसाधारण दर आहे 13,275 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, जिल्हा परभणी. आवक आलेली 98 क्विंटल. किमान दर आहे 12,500, कमाल दर आहे 13,755, सर्वसाधारण दर आहे 13,000 रुपये. जात आहे नंबर 1 हळद. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली 116 क्विंटल. किमान दर आहे 18,000 रुपये, कमाल दर आहे 24,000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 21,000 रुपये.